एक आनंद तुम्हाला होतो ज्याने समोरचा दुःखी होतो, ज्याने समोरचा कष्टी होतो, तो तुमचा आनंद तामसी असतो की तो ज्या आनंदाच्या क्षणी देखील मनात उद्वेग निर्माण करतो, तुमच्या मनामध्ये क्रोध निर्माण करतो, तुमच्या मनामध्ये द्वेष निर्माण करतो, तुमच्या मनामध्ये द्वैत निर्माण करतो आणि त्याच पुढील क्षणी तेच क्षण दुःख घेऊन आपल्यासमोर येत असतात, ते आपणास भोगावे लागतात. आणि एक आनंद तुम्हाला होतो ज्या आनंदाने समोरचा दुःखातून बाहेर येतो, कष्टातून हलका होतो, बाहेर येतो, त्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो, तो सात्विक आनंद असतो जो तुम्हालाही होतो. ज्या आनंदाने दुसऱ्यास दुःख होते तो आनंद किती टिकणारा असतो, त्यापासून तुम्हाला त्रास होतो की शांती मिळते याचा विचार करण्याची गरज आहे. आणि ज्या आनंदाने दुसऱ्याला सुख प्राप्त होते, सुखातून बाहेर निघतो, तो आयुष्यभर तुमच्या प्रत्येक क्षणाची आठवण करत असतो आणि तो आनंदाचा क्षण तुम्हाला आजन्म मिळत असतो. त्यामुळे तुम्ही स्वतःच ठरवायचं आहे की कोणत्या प्रकारचा आनंद मला घ्यायचा आहे. जय श्रीकृष्ण.